सरपंचांची राज्यव्यापी स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या आयोजनाखाली आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व सरपंचांची, आदर्श सरपंचांची निवड करून त्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील आदर्श सरपंच ज्या ठिकाणी निर्माण होतात अशा आदर्श सरपंचांचं प्रेरणास्थान रायगन सिंधी या गावचे सरपंच माननीय जयसिंग वयार साहेब, जयसिंग मापारी साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय दगडू मापारी सर, सन्माननीय अमोल शेवाळे साहेब, या संघटनेचे युवा नेतृत्व आणि या संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय रोहित पवार साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय स्टेज बंधू आणि भगिनींनो, आज ग्रामीण भागाचा जो केंद्रबिंदू समजला जातो तो सरपंच हा गावची रात्रंदिवस सेवा करीत असतो आणि सेवा करीत असताना निर्माण होतात आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्यावर अनेक प्रकारचे प्रसंग निर्माण होतात आणि अनेक प्रकारच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी या संघटनेची स्थापना करण्यात आली आहे. ही संघटना दोन हजार सतरा साली हिचं बीज रोवलं गेलं आणि महाराष्ट्रामध्ये ही संघटना निर्माण करण्यासाठी दोन वर्ष अहोरात्र कष्ट घेतले आणि एकोणीस साली ही संघटना रजिस्ट्रेशन करण्यात आली आणि या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक गावात जाऊन त्या सरपंचांच्या अडीअडचणी सोडून त्यांचा एक प्रस्ताव निर्माण झाला आणि त्या प्रस्तावाप्रमाणे महाराष्ट्रातील ज्या सरपंचांच्या अडीअडचणी असतील, मग गावातील गटबाजी असो, बेकायदेशीर अविश्वास असो किंवा अन्य असे काही प्रकार असो, हे प्रकार अनेक ठिकाणी होतात. आणि म्हणून सरपंचांना पाठबळ देण्याच्या उद्देशाने, त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या उद्देशाने ही संघटना दोन हजार सतरा पासून या महाराष्ट्रात कार्यान्वित होत आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून अनेक प्रश्न महाराष्ट्र शासनाकडे मांडले गेलेले आहेत. त्यामध्ये ग्रामपंचायत स्तरावर अडीअडचणी आहेत. ज्यावेळेस सरपंच हा पंचायत समितीमध्ये जातो किंवा जिल्हा परिषदेमध्ये, त्या ठिकाणी त्याला साधी बसायला सुद्धा खुर्ची मिळत नाही.
सेवा करीत असतो
आणि म्हणून आपल्या संघटनेनं मागणी केली आहे की पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा मंत्रालय असेल, त्या ठिकाणी सरपंच भवन हे असलं पाहिजे अशी आपण महाराष्ट्र शासनाकडे ते प्रश्न सोडवण्यासाठी.
सेवा करीत असताना निर्माण होतात आणि मागणी केलेली आहे.
आणि दुसरी मागणी आहे की
त्यांच्यावर अनेक प्रकारचे प्रसंग निर्माण होतात
आज आपल्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये
आणि अनेक प्रकारच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी या संघटनेची स्थापना करण्यात आली आहे.
अनेक विभागातून आमदार निवडून जातात, त्यामध्ये सरपंचाचा एक आमदार असावा.
ही संघटना
दोन हजार सतरा साली हिचं प्रत्येक विभागातून एक आमदार अशी सहा आमदारांची मागणी आपण महाराष्ट्र शासनाकडे केली
अशा उद्देशाने बीज रोवलं गेलं आणि महाराष्ट्रामध्ये ही संघटना निर्माण करण्यासाठी दोन वर्ष अहोरात्र कष्ट घेतले आणि.
आणि या आमदारांच्या माध्यमातून.